लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन फुले आंबेडकर संयुक्त जयंतीच्या निमित्तानं जातीयंतांचा महामेळावा नुकताच नाशिकमध्ये संपन्न झाला. या मेळाव्यात आंतरजातीय आंतरधर्मीय मिश्र विवाहितांचा नागरी सत्कार करण्यात आला. अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाचे राज्य सचिव महादेव खुडे यांच्या प्रयत्नातून पहिल्यांदाच नाशिकमध्ये अशा प्रकारचा सोहळा संपन्न झालेला आहे. सर्वप्रथम शिक्षणाचे आद्य क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. आलेल्या मान्यवरांचा शाल आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. मेळाव्याला उपस्थित असणारे आंतरजातीय आंतरधर्मीय मिश्र विवाहिता जोडप्यांना शाल, गुलाब पुष्प, सन्मानपत्र आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ विचारवंत नेते करुणासागर पगारे, अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाचे राज्य अध्यक्ष राम बाहेती, त्याचबरोबर अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाचे राज्य सचिव महादेव खुडे, कलावंत कार्यकर्ते रजाक शेख आणि वृषाली गुजराती, जीवन डेंटल क्लिनिक आणि इम्प्लांट सेंटरचे संचालक डॉक्टर विशाल जाधव, अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाचे नाशिक जिल्हा सचिव मनोहर पगारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
महादेव खुडे, अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाचा राज्य सचिव. या ठिकाणी फुले आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सवाच्या निमित्ताने अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन नाशिक यांच्या वतीने आंतरजातीय आंतरधर्मीय मिश्र विवाहितांचा या ठिकाणी आपण सत्कार आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी नाशिक शहरा शहरामधून जवळपास पन्नासच्या वरती जोडपी उपस्थित होती. या सगळ्या जोडप्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते विचारवंत करुणासागर पगारे दादा अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. त्याचप्रमाणे रज्जाक शेख आणि वृषाली गुजराती या सुद्धा उपस्थित होत्या. Mumbai वरून उदय चौधरी आणि कल्पना कराडे या सुद्धा उपस्थित होत्या. या कार्यक्रमामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचा जातीअंताचा विचार या ठिकाणी मांडण्यात आला आणि आंतरजातीय विवाह, आंतरधर्मीय विवाह ही जातीअंताच्या मार्गामधलं एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे असं मनोगत सर्व वक्त्यांनी उपस्थित केलं. यानंतर अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने आम्ही आंतरजातीय विवाह मंडळ स्थापन करणार आहोत आणि नाशिक शहरामध्ये आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना आम्ही संरक्षण सुद्धा देणार आहोत असं या ठिकाणी ठरवण्यात आलं. या देशामध्ये जाती व्यवस्था नष्ट झाली पाहिजे असा ठाम निर्धार या जातीअंताच्या मेळाव्यामधून व्यक्त करण्यात आलेला आहे.
आज या ठिकाणी अखिल भारतीय दलित अधिकार मंच नाव
माझं नाव वृषाली गुजराती शेख आहे. माझे मिस्टर रज्जाक शेख. मी पार्शली ब्लाइंड आहे, पण पंधरा सोळा पंधरा वर्षापूर्वी जे काही माझा अ, विवाह रजाक शेख यांच्याशी झाला, आमचा आंतरजातीय तर आहे, आंतरधर्मीय पण विवाह आहे. आणि एका अपंग व्यक्तीशी, एका डोळस अ, सुदृढ अशा युवकांनी जे लग्न केले, तो खरोखर अतिशय प्रेरणादायी असा विवाह आमचा आहे. आणि अ, आम्हाला पण अतिशय संघर्ष करावा लागला एवढ्या येणाऱ्या सगळ्या काळामध्ये, पण आम्ही एकमेकांचे आमचे मन आणि विचार जुळले म्हणून आमचे आतापर्यंत संसार सुखाचा चालू आहे. आणि अ, जे ह्या अ, अखिल भारतीय दलित विचार मंच जो काय त्यांनी जो काही अ, सत्कार, नागरी सत्कार सगळ्यांचा ठेवला, त्यामध्ये आम्हाला चीफ गेस्ट म्हणून बोलवलं होतं. तर जे काही आंतरजातीय अ, विवाह केलेले जोडपे आहेत त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते.
त्यानंतर विनायक गायकवाड आणि वैशाली गायकवाड यांना विनंती करतोय मुद्दाम
येणाऱ्या काळात त्यांचं पण आयुष्य अतिशय आनंदाने व्हावं अशी माझी इच्छा आहे. Thank you very much.
आज या ठिकाणी अखिल भारतीय दलित अधिकार मंचाच्या वतीने जो जातीअंताचा महामेळावा आयोजित केलेला होता, त्या कार्यक्रमासाठी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं आणि आमचा जो हा सन्मान केला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. ही हा जो मुद्दा आहे हा खूप महत्वाचा आहे. जाती अंत होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी मग या प्रकारचे जे आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह होणं ही सुद्धा काळाची गरज आहे. दोन हजार चौदा साली एक सर्वे केला गेलेला होता आणि त्याच्या अनुसार ह्या देशामध्ये फक्त पाच टक्के एवढ्याच लोकांनी आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह केलेले आहेत. पंच्याण्णव टक्के लोक अजूनही आपल्या कुंडल्या जोडून आणि छत्तीस प्रकारचे गुण जोडूनच लग्न करतायत. त्यामुळे ही हे चॅलेंज खूप मोठं आहे आणि त्या चॅलेंजसाठी ह्या अखिल भारतीय मंच जो आहे, भारतीय दलित अधिकार मंच, त्यांनी जो हे पाऊल उचललेलं आहे हे खूप महत्वाचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे जाती अंताचा जो महामेळावा आज घेतला तो पुढच्या काळात एका फार मोठ्या बदलाची नांदी ठरेल आणि खूप मोठा बदल या समाजामध्ये घडून येईल. या शुभेच्छा या उपक्रमासाठी देऊन पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
राम गवर.
अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन फुले आंबेडकर संयुक्त जयंतीच्या निमित्तानं पार पडलेल्या जाती अंतांचा महामेळावा या कार्यक्रमाप्रसंगी तात्याराव थोरात, रफिक सय्यद, ॲडव्होकेट तातेराव जाधव, अमोल लोणारी, भीमा पाटील, सचिन अलाट, रवी उल्हारे, दिनेश वाघ, राजू शिरसाट, नाना सूर्यवंशी, शरद अहिरे, संदीप पगारे, विनोद धवसे, मकसूद अन्सारी, संतोष अलाट, विजय सपकाळे, विजय पवार, दीपक उजागरे, बाजीराव सोनवणे, सोनू रणशिंगे, सुखदेव केदारे, चंद्रकांत कसबे, विशाल केदारे, गौतम लोखंडे, हर्षद लिंगायत, विशाल शिरसाट, नितीन शिराळ, अरुण खुळे आदींची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.